श्री परमेश्वर मंदिर संस्थानतर्फे पत्रकार बांधवांचा सन्मान करून करण्यात आला पत्रकार दिन साजरा. himayatnagar येथील जाज्वल्य देवस्थान श्री परमेश्वर मंदिर संस्थानतर्फे himayatnagar शहर व तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान करत पत्रकार दिन साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार आचार्य balshastri jambhekar यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करत उपस्थित सर्वांचा सन्मान करत शुभेच्छा देण्यात आल्या. सर्वत्र प्रसिद्ध असलेल्या himayatnagar wadhona येथील श्री परमेश्वर मंदिराच्या वतीने विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. त्याच पार्श्वभूमीवर मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष mahavirchand shrishrimal यांच्या संकल्पनेतून यावर्षी दर्पणकार balshastri jambhekar यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहर व ग्रामीण भागातील पत्रकारांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन दिनांक सहा जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी पाच वाजता श्री परमेश्वर मंदिराच्या सभागृहात करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार आचार्य balshastri jambhekar यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मंचावर उपाध्यक्ष mahavirchand shrishrimal, सेक्रेटरी अनंता देवकते, यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुभाष शिंदे, संचालक तथा डिजिटल मीडिया परिषदेचे कार्याध्यक्ष अनिल मादसवार, संचालक संजय माने, संचालक विलास वानखेडे, रामभाऊ सूर्यवंशी, गजानन चायल आदींची उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक अगुलवार यांनी दर्पणकार आचार्य balshastri jambhekar यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून उपस्थितांना सध्याची पत्रकारिता व यात होणारे बदल, समाजासाठी पत्रकारांनी कसे काम करावे यासह आपल्या परिसराच्या विकासात पत्रकारांची भूमिका याबाबत सखोल मार्गदर्शन केले. त्यानंतर मंदिर कमिटीच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार अशोक अगुलवार, प्रकाश जैन, सोपान बोंपिलवार, ज्ञानेश्वर पंदलवाड आदींसह उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचा टॉवेल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर सर्वांना फराळाचे वितरण करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. पत्रकारांचा सन्मान मंदिर कमिटीने केल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार शुद्धोधन हनवते यांनी मंदिर कमिटीचे आभार मानले.